नमस्कार मंडळी, ओल्या काजूचा सीझन चालू झाला आहे, तर मग चला बनवूया ओल्या काजूची भाजी अगदी घरगुती साहित्यामध्ये. इथे मी ओले काजू घेतले आहेत. ते ओले काजू मी गरम पाण्यामध्ये टाकून दहा मिनिटं झाकून ठेवणार आहे. दहा मिनिटानंतर काजू आपण एका ताटलीत काढून घेऊया. गरम पाण्यात टाकल्यामुळे काजूची साल सहज निघते. अशा पद्धतीने आपल्याला काजू सोलून घ्यायचे. वाटण करण्यासाठी इथे मी सुकं ओलं खोबरं, कांदा, लसूण, आलं, मिरची आणि कोथिंबीर घेतली आहे. एका पॅनमध्ये एक चमचा तेल घेऊन त्यामध्ये कांदा लालसर होईपर्यंत भाजूया. त्यानंतर त्यामध्ये सुकं ओलं खोबरं टाकून भाजून घेऊया. त्यामध्ये आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर टाकून मिक्सरला बारीक वाटून घेऊया. वाटण जाडसर न वाटता आपल्याला बारीक वाटून घ्यायचंय. त्याच पॅनमध्ये मी दोन मोठे चमचे तेल घेतलं आहे. त्यामध्ये मी कांदा नरम होईपर्यंत परतवून घेणार आहे. त्यामध्ये मी बारीक चिरलेला टोमॅटो टाकून नरम होईपर्यंत शिजवून घेणार आहे. टोमॅटो छान असा इथे सॉफ्ट झालेला आहे. त्यामध्ये मी वाटलेलं वाटण टाकून चांगलं परतवून घेणार आहे. वाटण छान असं परतवून घेतल्यानंतर त्यामध्ये धणे जिरे पावडर, हळद, गरम मसाला, घरचा मसाला आणि काश्मीरी मिरची पावडर टाकून चांगलं परतवून घेऊया. आपल्याला पाणी न घालता मसाल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता मसाल्याला छान असा ऑइल सुटला आहे. त्यामध्ये मी थोडं गरम पाणी ॲड करून चवीनुसार मीठ टाकणार आहे. चांगलं ढवळून घेऊन आपल्याला परत एक वाफ काढून घ्यायची आहे. इथे आपली काजू ग्रेव्ही तयार झाली आहे. तर आपण यामध्ये ओले काजू ॲड करूया आणि चांगलं ढवळून घेऊया. ग्रेव्ही आपल्याला किती थिक हवी आहे त्याप्रमाणे भाजी आपण आटवून घेऊ शकतो. इथे आपली ओल्या काजूची भाजी तयार झाली आहे. नक्की करून पहा ही रेसिपी आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. Please like, share and subscribe my channel and click the bell icon. Thank you.